नमस्कार मंडळी, आत्ता मी निघालो आहे मुंबई एअरपोर्टवरती. एक पिकअप आहे, तर त्यांना घेऊन यायचं आहे. आत्ता वाजलेत साधारण रात्री 10:15. तर तिकडे निघतो मी, 10:30 वाजता मी निघणार आहे. शक्य असेल तेव्हा मी मध्ये मध्ये तुमच्याशी बोलत जाईन. तिकडलं काय असेल ते थोडंसं शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर निघू का?
बाय बाय. आम्ही असे गाऊनमध्ये
आम्ही असे पाय ठेवलेले.
काय
असे अवतार.
अवतार 3.
चला
बाय.
येतो मी. साधारण 2:30-3 मॅक्सिमम 3:30 वाजतील.
कुलूप लावून जावा बाहेर.
चला, बाय बाय, गुड नाईट. हा मित्रांनो, आत्ता मी पाम बीच मार्गावरती मी आत्ता आहे. ट्रॅफिक फारसं नाही आहे, बघू, होपसो पुढे नाही लागायचं, बघूया. सिग्नल लागला, सानपाडा आहे, सानपाड्याच्या आसपास आहे मी. वाशीला आलेलो आहे, काही जास्त नाही, अर्ध्या तासामध्ये वगैरे पोचीन. सिग्नल लागलेला आहे. पाऊस अजिबात नाही आहे. मध्ये मध्ये लागला, पेणहून थोडं पुढे गेल्यावर पनवेलच्या अलीकडे थोडा लागला पाऊस, पण आत्ता इथे अजिबात नाही आहे. चला भेटू थोड्या वेळात. तर थोड्याच वेळामध्ये आपण मुंबई एअरपोर्टवरती पोहोचूया. साधारण एक 20 मिनटं तरी जातील माझ्या हिशोबाने. ट्रॅफिक लागलं आहे, सिग्नलला ट्रॅफिक असतंच. समोरनं विमान टेक ऑफ घेतलेलं आहे.
आत्ताच डोक्यावरून प्लेन गेलं, टेक ऑफ झालेलं. ते बाजूलाच रनवे आहे. जर लेफ्ट साईडला गेलात की लेफ्ट साईडवरून राईट मारलात की लगेच Domestic airport लागतं आणि आपल्याला इंटरनॅशनल एअरपोर्टवर जायचं आहे मुंबईच्या T2. तर तिथे आपण जायचं, तिकडे थोडं पुढे आहे.
तर मी राईट लेन पकडलेली आहे. आता आपल्या थोड्याच वेळामध्ये एंट्री घ्यायची आहे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, मुंबई. अरे यार, फोकस करीत घेत नाहीये. आपलं आता पुढच्या 500 मीटरमध्येच राईट मारून एंट्री घ्यायची आहे. तो खूप नजारा खूप छान आहे, एअरपोर्टचा नजारा आहे, खूप मस्त आहे. आपण आता शिरलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, मुंबई. वाव, रात्री तर खूपच सुंदर दिसतंय. अरे अरे अरे, फोकस घे, फोकस घे, फोकस घे. येस. तर पलीकडचा रस्ता येतो पवईवरनं, आपण आलो आहोत मानखुर्द घाटकोपरवरनं. 12:30ला मला पोहोचायचं होतं. आत्ताशी वाजलेले आहेत 12 वाजून 18 मिनटं रात्रीचे. तर आहे टायमामध्ये आहे, मी वेळेत आहे. गाडी पार्किंगमध्येच टाकतो, मग पार्किंगमध्येच टाकायला लागते, कारण पिकअप आहे तिथे, तिथूनच एक्झिट मिळते. पार्किंग करून मग डायरेक्ट बाहेर पडायला लागतं. इथे बाजूला मोठमोठे 5 स्टार 7 स्टार्स हॉटेल्स आहेत, मराठा, स्टार हब, अजून बरंच आहेत.
ITC Maratha. Focus हलतोय प्रत्येक वेळी गाडी. बरं, पाऊस पडून गेला त्यामुळे हा कदाचित बघू दे जरा कसं दिसतंय. डिपार्चरला जायचंय आपल्याला, अरायवलला नाही. इथे कसे तरी पार्किंग करून ठेवलेले आहेत. वरती आहे, खाली अरायवल आहे, वरती डिपार्चर आहे. तर नेक्स्ट टाइम तुम्हाला डिपार्चरचा पण व्ह्यू दाखवेन. मस्त नजारा आहे रात्रीचा. आपण आता 7 नंबर पार्किंगला गाडी टाकतोय, VIP parking.
जाने दीजिए, फास्टैग हुआ.
हो, फास्टॅग वा.
हाँ, फास्टैग हुआ.
पूर्वी तिथनं रिसीट यायची, आता रिसीट नाही येते. म्हणाले फास्टॅग झालं आहे. आता बघूया, मी त्याला विचारतो. हे आहे ते VIP parking 7 number.
पार्किंग सगळं फुल आहे, तरीसुद्धा बघूया कसं काय होतंय. त्याला गेटच्या इथे जातोय, कारण नुसतं बसून काय फायदा नाही आहे, कंटाळा येतो. तुम्हाला नजारा तरी दाखवता येईल. सबंध पार्किंग बघायचं, फुल पार्किंग. रात्रीचे 12:30 वाजून गेले. वॉशरूमला जाऊन येतो. थंडी आणि रात्रीचे 12:30 पाऊन वगैरे वाजलेला आहे आणि तोबा गर्दी आहे, जत्रा जत्रा आहे. बघूया आपण बाहेर.